बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर 1. आपण पाहत आहात Maharashtra News 1.
Shegaon तरुणीचा हात धरून जबरदस्ती व जीवे मारण्याची धमकी, एकावर गुन्हा दाखल. शेगाव शहर पोलीस स्टेशन अंतर्गत एका तरुणीचा हात धरून तिच्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न व जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी एका तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस स्टेशन शेगाव शहर येथे अप नंबर 91/2026 अन्वये भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 74, 75, 352, 351(2), 333 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. फिर्यादी ही आपल्या आई यांच्यासह व्यंकटेश नगर शेगाव येथे वास्तव्यास आहे. दिनांक 9 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास फिर्यादी ही इतर मुली व महिलांसह शिवजयंती निमित्त लेझिम सराव करत असताना आरोपी तेथे आला. आरोपीने फिर्यादीचा हात धरून माझ्यासोबत चल असे म्हणत जबरदस्ती केली. फिर्यादीने त्यास विरोध करून हात झटकत घरात पळ घेतला असता आरोपी तिच्या मागे घरात घुसला. घरातही आरोपीने शिवीगाळ करत माझ्यासोबत आले नाहीस तर तुला जीवे मारून टाकीन अशी धमकी दिली. फिर्यादीने आरडाओरडा केल्यानंतर दोन मुली व माझी आई यांनी घटनास्थळी येऊन फिर्यादीची सुटका केली. त्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पळून गेला. सदर घटनेची माहिती फिर्यादीने आपल्या चुलत भावास घटनाची हकीकत सांगितली. त्याच्यासह शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये हजर राहून तोंडी रिपोर्ट दिला. त्यावरून सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार कॉन्स्टेबल कुरटोले महाराज हे पोलीस निरीक्षकांच्या आदेशानुसार करीत आहेत. मुख्य संपादक इस्माईल शेख सह प्रतिनिधी इकरार अहमद खान, शेगाव.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.